महायुती सरकारने यापूर्वी पंच्याहत्तर कोटींच्या निधीतून नगरकरांसाठी वेगवेगळ्या आरोग्य सुविधा पुरवल्या. डॉक्टर सुजय विखे पाटील व आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नांमुळे जिल्हा रुग्णालयातील विविध विभाग अत्याधुनिक करण्यासाठी हा निधी खर्चण्यात आला. आता या विखे जगताप जोडगोळीने हृदयासंबंधीच्या महत्त्वाच्या शस्त्रक्रिया मोफत करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. हृदयासंबंधीच्या ज्या ऑपरेशनला यापूर्वी लाखो रुपये खर्च केले जात होते, त्याच शस्त्रक्रिया आता जिल्हा रुग्णालयात फुकटात होणार आहेत. नेमकी काय आहे सुविधा, कुठे कसा मिळणार लाभ, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी घडामोडींचं परफेक्ट अनालिसिस. दहा पंधरा वर्षांपूर्वी नगरचं शासकीय जिल्हा रुग्णालय असून नसल्यासारखं होतं, परंतु गेल्या दहा वर्षात याच रुग्णालयाने कात टाकली आहे. सरकारने ठरवलं तर आरोग्य क्षेत्रात नक्कीच क्रांतिकारी बदल घडू शकतो, हेच नगरकरांनी अनुभवलं. कोरोनाच्या लाटेनंतर महायुती सरकारने आरोग्य क्षेत्रात वेगवेगळ्या सुविधा पुरवण्यावर लक्ष केंद्रित केलं. गेल्या पाच वर्षात तर राज्यभरातील आरोग्य सुविधांमध्ये क्रांतिकारी बदल झाले. पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षात जिल्हा रुग्णालयासाठी वेगवेगळ्या कारणांनी पंच्याहत्तर लाख रुपयांच्या सुविधा पुरवल्या गेल्या. जे जिल्हा शासकीय रुग्णालय यापूर्वी अडगळीला पडल्यासारखे होते, तेच आता नगरकरांसाठी आरोग्य दूत ठरू लागले आहे. जिल्हा रुग्णालयात रोज किमान साडेसहाशे रुग्णांची तपासणी सुरू झाली. वेगवेगळ्या सगळ्या सुविधा पुरवल्या जात असल्या तरी हृदयरोगासंबंधीच्या सुविधांची मात्र येथे वानवा भासत होती. अँजिओप्लास्टी किंवा अँजिओग्राफी करायची म्हटली तर रुग्णांना इतर खासगी दवाखान्यांचा आधार घ्यावा लागायचा. नगरकरांचा आरोग्य रेशिओ पाहिला तर गेल्या काही वर्षात हृदयरोग रुग्णांची संख्या झपाट्याने वाढली आहे. जिल्ह्याभरात रोज शेकडो रुग्णांची हृदयरोगाच्या तक्रारी समोर यायच्या. शासकीय रुग्णालयात कार्डियाक कॅथलॅब युनिट नसल्याची खंत जाणवत होती. रुग्णांना नाईलाजास्तव खासगी रुग्णालयात यासंबंधीचे उपचार घ्यावे लागायचे. अँजिओग्राफीसाठी किमान सहा हजार रुपये तर अँजिओप्लास्टीसाठी किमान दीड लाख रुपयांचा खर्च यायचा. नगरच्या आरोग्य क्षेत्रातील हीच कमतरता ओळखून माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नातून नगरमध्ये अत्याधुनिक कार्डियाक कॅथलॅब उभारण्याचा विचार पुढे आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि स्थानिक आमदार संग्राम जगताप यांच्या एकत्रित प्रयत्नाने हा विचार पुढे नेण्यात आला. शनिवारी जिल्हा रुग्णालयात सुमारे आठ कोटी पंधरा लाख रुपये खर्चाच्या अत्याधुनिक कार्डियाक कॅथलॅबचे उद्घाटन करण्यात आले. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विजयकुमार चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली वीस जणांची टीम यासाठी सेवा देणार आहे. विशेष म्हणजे महिनाभर चोवीस तास ही सेवा मोफत उपलब्ध राहणार आहे. जिल्ह्यातील कोणत्याही गावातील रुग्णांना या सेवेचा कोणत्याही वेळी फायदा घेता येणार आहे. जिल्हा रुग्णालयात आता चोवीस तास मोफत तपासणी व मोफत शस्त्रक्रिया करता येणार आहे.
यामुळे गरीब रुग्णांना मोठा आधार मिळणार आहे. यापूर्वी या चाचण्यांसाठी रुग्णांना इतर शासकीय रुग्णालयात किंवा थेट खासगी रुग्णालयात जावे लागत होते. आता ही सेवा थेट सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असल्याने रुग्णांचा वेळ आणि खर्च दोन्हीही वाचणार आहे. या अत्याधुनिक कार्डियाक कॅथलॅब युनिटसाठी माजी खासदार सुजय विखे यांनी विशेष प्रयत्न केले. त्यांच्याच हस्ते या योजनेचे उद्घाटन झाले. उद्घाटन प्रसंगी त्यांनी केलेल्या भाषणात कार्यपूर्तीचा आनंद स्पष्ट दिसत होता. ते म्हणाले की नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन निधीतून सिव्हिल हॉस्पिटलसाठी वेगवेगळ्या कारणांनी आतापर्यंत पंच्याहत्तर कोटी रुपयांचा निधी मिळाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या सहकार्यामुळे हे शक्य झालं. महायुती सरकारने आरोग्य सेवा, शिक्षण आणि पायाभूत सुविधा या क्षेत्रात जेवढं काम केलं ते मागील काही वर्षात कधीच झालं नव्हतं. आज अत्याधुनिक कार्डियाक कॅथलॅब युनिट सुरू करण्यात आले आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून जिल्ह्याला अठरा कोटी रुपयांची आरोग्य सुविधा अर्पण करण्यात आली आहे. पुढील काळातही आम्ही एकजुटीने राहून अहिल्यानगरच्या विकासासाठी प्रयत्न करत राहू. अहिल्यानगरच्या विकासासाठी प्रत्येक योजना पूर्ण करू. विखे जगताप जोडीने ठरवलं तर काहीही होऊ शकतं, हेही अनेक वक्त्यांच्या भाषणातून जाणवलं. मित्रांनो, या युनिटचा नगरकरांना किती फायदा होईल असं तुम्हाला वाटतं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.